नमस्ते, नमस्कार, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत करतो आपल्या आवडत्या युट्यूब चॅनल पोलीस भरती गुरु हारदे सर. आपल्या आवडत्या युट्यूब चॅनलमध्ये अतिशय महत्त्वाची एक अपडेट घेऊन आले का जे अपडेटबद्दल वारंवार मला विद्यार्थी क्वेश्चन विचारायचे, मात्र आज अधिकृत अपडेट त्याच्या आपल्यापर्यंत पोहोचलेली आहे. राज्य उत्पादन शुल्क भरती अपडेट म्हणजे दारूबंदी अपडेट निकाल येत्या दोन दिवसात लागणारे विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला त्याचे मार्क लिस्ट पण आले होते, त्याच्या मार्क पण कळाले होते, नॉर्मलायझेशनचे मार्क पण आलेले होते. फक्त बाकी होतं का कट ऑफ लागणं, मैदानी चाचणी केव्हा होणार, कट ऑफ वाढण्याची शक्यता का वाटत आहे, चालक आणि जवान पदाचा निकाल लवकरच आपल्या हाती येणार, फक्त दोन ते तीन दिवसामध्ये येणार आहे. ऍक्च्युअली एक पाठीमागच्या चार पाच दिवसापूर्वी एका व्हिडिओमध्ये मी बोललो होतो का राज्य उत्पन्न शुल्कची पण अपडेट लवकरच येईल आणि आज या ठिकाणी निकाल येणार आहे आपल्याला दोन दोन दिवसामध्ये. एक महत्वाची अपडेट पेपर आउट झालेली आहे, ती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहे. तत्पूर्वी जे नवीन विद्यार्थी त्यांनी सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, शेजारील बेल आयकॉन पण प्रेस करा, कारण का पुढील प्रक्रिया असणार आहे ग्राउंड, मैदानी चाचणी, त्याच्यानंतर म्हणजेच मैदानी चाचणी, त्याच्यानंतर कट ऑफ, हे सगळ्या गोष्टी आपण तुम्हाला वेळच्या वेळी अपडेट देत जाणार आहे. लक्षामध्ये एक अपडेट आली होती, आपण पाहू ना की काय अपडेट होती, पेपर आउट झालेली एक अपडेट आहे आजची, पाहू शकता. दारूबंदी पोलीस म्हणजे एक्साईजच्या संदर्भातले अपडेट आहे, आजचाच पेपर आहे, बारा जून म्हणजे आजचा पेपर आहे. राज्य उत्पादन शुल्क महाराष्ट्र राज्य मुंबई यांचं कार्यालय जाहिरात प्रसिद्धी पत्रकाबाबत त्यांनी काय सरळ सांगितलंय का महाराष्ट्र शासनाच्या अखत्यारीतील राज्य उत्पन्न शुल्क विभागामधील विविध कार्यालयातील लघुलेखक, निम्नश्रेणी लघुटंक लेखक, जवान आणि जवान वाहन चालक, गट क प्रवर्गातील आणि चपराशी गट ड ची पण संवर्गातील सरळ सेवेची रिक्त पदे नामनिर्देशनद्वारे भरण्याकरता राज्यस्तरीय स्पर्धा परीक्षा ऑनलाईन पद्धतीने टी सी एस द्वारे घेण्यात आली होती. सदर परीक्षा दिनांक आठ जानेवारी दोन हजार चोवीस ते चौदा जानेवारी या कालावधीत पार पडली. तुम्हाला माहिती आहे कारण आपण सर्वांनी पेपर दिले. पेपर दिल्यानंतर चपराशी व जवान पदाची परीक्षा अनुक्रमे एक व चार दिवसात विविध सत्रात झाली होती आणि सदरची परीक्षा ऑनलाईन असल्यामुळे प्रत्येक सत्रात वेगवेगळे प्रश्न विचारण्यात आले, त्यामुळे काठिण्य पातळीमध्ये समानता राहावी म्हणून गुणांचे समानीकरण म्हणजेच नॉर्मलायझेशन करणं आवश्यक असतं. आणि या दोन्ही पदांसाठी ज्या उमेदवारांनी परीक्षा दिली आहे त्यांना नियमित व समानीकरण म्हणजे normalisation mean standard deviation method या पद्धतीने मिळालेले गुण या विभागाच्या वेबसाईटवर प्रसिद्ध करण्यात आलेले सुद्धा आहेत. मीन स्टँडर्ड डिव्हिएशन मेथडनुसार बाबतची सविस्तर माहिती फॉर्म्युलासह संकेतस्थळावर आहे आणि मी मागच्या एका व्हिडिओत पण त्या मेथडचं तुम्हाला माहिती दिली. तर आता लघुलेखक, लघुटंक लेखक, जवान आणि जवान वाहन चालक गट क प्रवर्गातील आणि चपराशी गट ड संवर्गातील लेखी परीक्षेत निवड झालेल्या उमेदवारांची यादी या विभागाच्या संकेतस्थळावर चौदा जून, आज बारा जून, उद्या तेरा परवा दिवशी चौदा जून म्हणजे परवा दिवशी निकाल लागतो मित्रांनो. एक्साईजचा दारूबंदी पोलीसचा निकाल लागतोय परवा दिवशी चौदा जून दोन हजार चोवीस दुपारी साडेबारा वाजता हा निकाल आपल्याला पाहण्यास उपलब्ध होईल. आता दहावी बारावी सारखा झालं, दहावीचा निकाल उद्या एक वाजता लागेल, बारावीचा निकाल एक वाजता लागेल, असं झालं. आता एक्साईजचा निकाल परवा दिवशी साडेबारा वाजता लागेल. तरी या प्रसिद्धी पत्रकाद्वारे चपराशी व जवान पदासाठी लेखी परीक्षा दिलेल्या उमेदवारांना अवगत करण्यात येते की त्यांची लेखी परीक्षा एक पेक्षा जास्त सत्रात घेण्यात आली होती, त्यामुळे नॉर्मलायझेशन झालेले मित्रांनो. मीन स्टँडर्ड डेव्हिएशन मेथड या पद्धतीचा अवलंब करून गुणांचं समानीकरण म्हणजे नॉर्मलायझेशन झालेलं आहे आणि त्यानुसारच त्या गुणवत्तेनुसार पुढील प्रक्रिया राबवली जाणार आहे. आता यामध्ये राहिला प्रश्न ग्राउंड कधी होणार आहे, तर जवान आणि जवान वाहन चालक या पदासाठी लेखी परीक्षेत निवड झालेल्या उमेदवारांची पूर्ण मैदानी चाचणी जून दोन हजार चोवीस अखेर किंवा जुलै दोन हजार चोवीस मध्ये घेण्यात येईल. तसेच लेखी परीक्षेत निवड झालेल्या लघुलेखक, लघुटंकलेखक संवर्गातील उमेदवारांची लघुलेखन कौशल्य व्यावसायिक चाचणी घेतली जाईल. त्याबाबत ठिकाण, तारीख व वेळ यथावकाश या यथावकाश आलेलं आहे, म्हणजे अवकाशाप्रमाणे त्या त्या वेळेनुसार विभागाच्या संकेतस्थळावर पात्र उमेदवारांना त्यांच्या ईमेलवरती संदेश पाठवून कळवण्यात येईल, मोबाईलवरती. म्हणजे लक्षात घ्या, आजची बातमी आहे, म्हणजे आपला निकाल लागतोय विद्यार्थी मित्रांनो, खाली दोन दिवसामध्ये एक्साईजचा निकाल लागतोय. आजच्या पेपरची बातमी आहे आणि लागणार आहे. आणि कट ऑफ वाढण्याची शक्यता का वर्तवली जाते, कारण का जागा खूप कमी आहे महाराष्ट्रामध्ये आणि वन म्हणजे एकच मेरिट लागणार आहे, संपूर्ण महाराष्ट्रासाठी एकच मेरिट लागणार असल्यामुळे याचा कट ऑफ नक्कीच वाढण्याची शक्यता आहे. एकाच दहा एकाच पंधरा असं रेशोमध्ये जरी असलं तरी पण त्या ठिकाणी कट ऑफ वाढू शकतो. आलं लक्षामध्ये, ज्या विद्यार्थ्यांचे आठशे नऊशे हजाराच्या आतमध्ये नाव आहेत, आठशे नऊशे हजाराच्या आतमध्ये त्यांना नक्कीच भेटेल. लाईट गेलेली आहे, थोडासा अंधार पडला असेल, परंतु लेक्चर पूर्ण पहा, काय अडचण नाही. आलं लक्षामध्ये, त्या त्यामुळे त्यांना नक्कीच त्याचा फायदा होईल. आलं लक्षामध्ये. त्यानंतर आता आपण मित्रांनो पोलीस भरतीच्या संदर्भात थोडक्यात बोलू. जर भरतीची तयारी करत असाल आपण मित्रांनो, तर आपल्यासाठी अतिशय महत्वाची एक बॅच आहे गुरुकुल अकॅडमी बारामती व्ही बी सरांची पोलीस व सैन्य भरती पूर्व प्रशिक्षण केंद्र. आता गुरुकुलमध्ये करता येईल पोलीस आर्मी भरतीची तयारी. अकरावी व बारावी कॉलेज शिक्षण फाउंडेशन बॅच सुरू होते. ज्या विद्यार्थ्यांना सर्व काही एका छताखाली पाहिजे, मेस, राहणं, लेक्चर, अभ्यासिका, हॉस्टेल हे सगळं एका छताखाली तुम्हाला मिळण्याचं ठिकाण म्हणजे गुरुकुल. मित्रांनो प्रवेश सुरू झाले, फक्त मर्यादित पन्नास जागा या ठिकाणी आहेत. मित्रांनो पोलीस आणि सैन्य भरतीच्या लेखी व मैदानी परीक्षांची उत्तम तयारी, मैदानी सरावासाठी प्रशस्त मैदान, तज्ज्ञ आणि अनुभवी मार्गदर्शक, राहण्याची व जेवणाची उत्तम सोय, शिस्तप्रिय वातावरण, मुला मुलींसाठी स्वतंत्र कॅम्पस, सगळी सोयी सुविधा असणारं गुरुकुलची ही बॅच पंधरा जून पासून चालू होते. आमचे मित्र मार्गदर्शक मित्र सहकारी माननीय विक्रम बोंद्रे सर यांची गुरुकुल अकॅडमी रोहीपाटी एम I D C Baramati. अधिक माहितीसाठी संपर्क करा पंच्याण्णव झिरो तीन सत्याऐंशी सत्तर झिरो पाच, पंच्याण्णव झिरो तीन सत्याऐंशी सत्तर झिरो पाच या नंबरवरती तुम्ही संपर्क करून या ठिकाणी भेट देऊ शकता आणि भेट घेऊ पण शकता. त्याचबरोबर वैशिष्ट्याचं बॅच का करावी, गुरुकुल फाउंडेशनची बॅच का करावी, कारण का त्या ठिकाणी फक्त निवासी ऍडमिशन असतात, बाहेरचे ऍडमिशन घेतले जात नाही, म्हणजे रेग्युलर अपडाऊन करणारे ऍडमिशन नसतात. बारावी नंतर बऱ्याच मुलामुलींचा पाया कच्चा राहतो, त्यानंतर किमान दोन वर्ष तयार होण्यासाठी जातात, म्हणून अगोदर म्हणजे दहावी नंतर तयारीला सुरुवात करावी. फाउंडेशन बॅच मधून अकरावी व बारावी कॉलेज सहित तयारी सुरू ठेवल्यास मुलांच्या मैदानी लेखी परीक्षेचा पाया भक्कम होईल. आर्मी पोलीस भरती, एस एस सी जी डी या परीक्षांच्या मैदानी चाचणीची तयारी भक्कम करून घेतली जाते. विद्यार्थ्यांची दोन वर्षात इतर सर्व स्पर्धा परीक्षांची बेसिक तयारी करून घेतली जाणार आहे. म्हणून तुम्हाला खरंच पोलीस व सैन्य दलात भरती व्हायचं असेल तर तुमचा वेळ वाया घालवायचा नसेल तर आजच गुरुकुल फाउंडेशन बॅचला प्रवेश घ्या, कारण गुरुकुल म्हणजे प्रामाणिक तयारी करून घेणारी शिस्तप्रिय संस्था म्हणजेच बोंद्रे सरांची गुरुकुल अकॅडमी. त्यामुळे तुम्ही या ठिकाणी प्रवेश घेऊ शकता मित्रांनो. टार्गेट बॅच पण त्यांची सुरू आहे. आत्ताच जे बारा बारावी मुलं मुली जे पास झालेत त्यांच्यासाठी टार्गेट बॅच आहे. गुरुकुल अकॅडमी बारामती एक वर्षाचा कालावधी असणारी. आणि बाकीचे सगळं तुम्हाला काय माहिती आहे पाहिजे eight six double zero six zero three seven one five या नंबरवरती तुम्ही संपर्क करू शकता आणि तुम्हाला तेवढी माहिती त्या ठिकाणी समजू शकते किंवा कळून घेऊ शकता. आलं लक्षामध्ये? राज्य उत्पादन भरतीबाबत ही जी अपडेट होती मी तुम्हाला ज्या ठिकाणी दिलेली, कट ऑफ वाढण्याची शक्यता काय आहे, कशामुळे, आणि उद्या जो निकाल लागणार आहे चौदा तारखेला म्हणजे परवा दिवशी सगळ्याच पदांचा लागणार आहे. चालक, जवान, लघुलेखक, टंकलेखक, लघु टंकलेखक, त्याच्यानंतर चपराशी, सगळ्याच पदांचा निकाल लागणार आहे. आणि पोलीस भरतीची तयारीवाल्या विद्यार्थ्यांसाठी आपली जी बॅच आहे हारदे'ज ऑनलाईन पोलीस अकॅडमीची भव्य जम्बो टेस्ट सिरीज ही पण सुरू आहे. पन्नास पेपर बॅच संपलेली ऑलरेडी, कालच बॅच संपलेली आहे. मात्र तुम्ही आज प्रवेश घेऊ शकता. दीडशे रुपये फी पे करायची आणि लगेच पुढच्या काही वेळेत तुम्हाला शंभर पीडीएफ भेटून जातील पन्नास पेपरच्या आणि पन्नास स्पष्टीकरण. खालील नंबरवरती कॉल बिल एस एम एस करायच्या भानगडीत पडू नका. जो नंबर देतो डायरेक्ट गुगल पे फोन पे करणे, दीडशे रुपये आणि डायरेक्ट पेपर मागवणे. ओके, ठीक आहे, चालते मित्रांनो, भेटू आपण परत नवीन पुढची माहिती घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मी तुमची रजा घेतो. जय हिंद, जय भारत.